नमस्कार, मी अनिल पांडे, सिनियर नामदेव उमाजी ॲग्रीटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीचा सिनियर डिव्हिजनल सेल्स मॅनेजर. आज आपण उंबरकास या मळ्यामध्ये निलेश शेठ गुंजाळे यांच्या युकी लेमन या प्लॉटवरती आलेलो आहे. जर तुम्ही हा प्लॉट पाहिला तर तुम्हाला साधारण प्लॉटची जी हाईट आहे ती साधारण तुम्हाला 3-3.25 फुटापर्यंत हाईट झालेली दिसेल. जर फुलाचा जर आकार पाहिला तर तुम्हाला पूर्ण चेंडू म्हणजे पूर्ण गोल आणि एकदम कॉम्पॅक्ट फुल हे असं तुम्हाला निदर्शनास येईल. आणि जर अजून एक त्याचं एक वैशिष्ट्य जर सांगितलं तर पूर्ण फूल उमलल्यानंतर सुद्धा पाठीमागनं क्रॅक होत नाही आहे. जर तुम्ही ह्या स्टेजची जर फुलं पाहिली तर क्रॅकिंग येणं किंवा व्हायरस येणं हा मोठा ह्या वातावरणाचा इफेक्ट असतो. जर तुम्ही पाहिलं, दिवसा तुमचं हाय टेम्परेचर होतं आणि संध्याकाळी तुमचं लो टेम्परेचर होतं, यामध्ये व्हायरसचं प्रमाण व्हरायटीमध्ये आढळून येतं. पण ही जी वाण आहे युकी लेमन, यामध्ये तुम्हाला एकही प्लॅन्ट टोटल प्लॉटमध्ये तुम्हाला दिसणार नाही. आणि या प्लॉटमध्ये शेतकरी इतका समाधानी आहे. आज मितीला जर पाहिलं तर 10 आणि 20 रुपये किलोने मुंबई मार्केट असेल किंवा पुणा मार्केट असेल यामध्ये झेंडू विकला जातो. पण ही जी व्हरायटी आहे त्यांना मॉलवाले स्टार बाजार या मॉलला ते झेंडू देतात. रोजचा 500 किलोचा त्यांना ऑर्डर असते. ते 25 ते 30 रुपयांनी जागेवरती झेंडू घेऊन जातात. तर या पद्धतीनं या झेंडूचं वैशिष्ट्य एक पूर्ण कॉम्पॅक्ट आणि राऊंड फुल येणार, बॉल शेप फुल येणार. त्यामुळं हा वाण शेतकऱ्यांनी लावणं अतिशय गरजेचं आहे, कारण मग 12 महिने चालणारा एकमेव वाण आहे युकी लेमन.